नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहे Kartik poultry farm. तर मित्रांनो, आज आपला पक्षी हा जवळजवळ सदोतीस अडतीस दिवसाचा झालेला आहे आणि आता याचं वजन जवळजवळ तीनशे ते चारशे साडेचारशे ग्रॅमच्या आसपास आहे मित्रांनो. आणि विक्री चालूही झालेली आहे मित्रांनो याची. या पक्षाचं सर्व लसीकरण झालेलं आहे आणि त्यांना आपण दोन वेळेस डोळ्यातून आणि एकदा पाण्यातून लसीकरण केलं आहे आणि एकदा इंजेक्शन पण आपण त्यांना दिलेलं आहे मित्रांनो. त्याच्यामुळे मॉर्टॅलिटी एकदम झिरो आहे. आणि ही पाचशे पक्ष्यांची बॅच आहे, बॅच नंबर तेहतीस. तर एकदम निरोगी, टवटवीत आणि फ्रेश बॅच आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. जर कोणाला घ्यायचं असेल तर जरूर संपर्क करावा. मी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. आपण आपणास जर कोणाला पाहिजे असेल तर फार्मवर वर येऊन पक्षी घेऊन जावं लागतील. आपण कुठेही डिलिव्हरी करत नाही किंवा पोहोच देत नाही, याची नोंद घ्यावी. तर हा कावेरी जातीचा पक्षी आहे मित्रांनो, अंड्यासाठी एकदम खास आहे. अंड्याची कॅपॅसिटी यांची वार्षिक दोनशे ते दोनशे चाळीस नगाच्या आसपास आहे मित्रांनो. आणि खायला चवीला एकदम खास आहे, अंड्यासाठी सुद्धा आणि मांसासाठी. तर कोणाला घ्यायचं असेल संपर्क करा. Kartik poultry farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. आणि आपल्या चॅनलला मित्रांनो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.